महाराष्ट्रात सत्ता कोणाची येणार? धक्कादायक सर्वे आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा सर्वे अत्यंत धक्कादायक आहे. या सर्वेमध्ये महाविकास आघाडी येणार की महायुती येणार, दोन्ही या ठिकाणी सांगितलेले. सविस्तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाविकास आघाडी यांचा सर्वे, महाविकास आघाडी यांचा सर्वे, आता वेगवेगळ्या संस्था असतात त्यांनी सर्वे केलेला आहे. त्यामध्ये जर पाहिलं असेल तर मनसेला दाखवलं आहे की 2 ते 5 जागा मिळू शकतात. त्याचबरोबर अजितदादा पवारचा गट आहे, हे 15 ते 19 जागा येऊ शकतात. त्याचबरोबर शिंदे गट आहे, त्या शिंदे गटाला 19 ते 24 जागा मिळू शकतात. त्याचबरोबर काँग्रेसचा गट आहे, एक 52 ते 57 जागा काँग्रेसला मिळू शकतात, शक्य आहे. शिवसेना ठाकरे एक 57 67 जागा मिळू शकतात. त्याचबरोबर शरद पवारचा गट आहे, 55 ते 60 जागा मिळू शकतात. आणि सर्वात शेवटी राहिला BJP, ज्या 47 जागा मिळू शकता. हा विविध पोलनुसार केलेला पोल आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं कमेंटमध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी कमेंट करा. महाराष्ट्र सत्ता कुणाच्या हातात आहे? हा धक्कादायक सर्वे खरंच खरं ठरणार आहे का? त्याचेसुद्धा कमेंट करा, आवडल्यास लाईक करा.